क्षमा करा मित्रांनो, कनेक्शन प्रॉब्लेम, त्याच्यामुळं लाईव्ह मध्ये थोडी अडचण आली होती. तर आपण होतो कुठं की केजरीवालांचं जे क्लिप्स वगैरे मी आता तुम्हाला दाखवली, तर तिथूनच कंटिन्यू करूया. सगळ्यात अगोदर तर आपण एक नेक्स्ट म्हणजे ती जी मी तुम्हाला रिॲक्शन दाखवत होतो संजय राऊतांचं.
चैलेंज करता हूं केजरीवाल जी को कि अगर मेरे पास वो प्रूफ दे दे मुझे, मैं मंत्री पद से इस्तीफा दे दूंगा और राजनीति त्याग कर दूंगा।
इस बार नहीं आएगी।
अरविंद केजरीवालांसाठी ना अण्णा हजारेंनी एक चांगला मेसेज दिलेला आहे त्यांच्यासाठी, लोकसभेला दिलेला होता हा, की कसा Arvind Kejriwal जे आहे ते कसे सोबत असताना एक चांगल्या वाटेला होते, पण जेव्हा त्यांनी आपला मार्ग बदलला आणि पैशाचा मार्ग जे चालायला लागले तेव्हा अण्णा हजारेंनी त्यांना मेसेज दिला होता, असं अण्णा हजारेंनी म्हटलंय. तुम्ही जर जस्ट 2 मिनिट्स मला बघू द्या क्लिप ती कुठं.
चैलेंज करता हूं केजरीवाल जी को।
मेरे साथ में Arvind Kejriwal जब था, मैं कई सालों से उसको कह रहा था, चारित्र को संभालो, आचार शुद्ध रखो, विचार शुद्ध रखो, जीवन निष्कलंक रखो, जीवन में त्याग करो। इतना कहते गया। शुरू में बहुत अच्छा काम किया उसने, लेकिन शराब में पैसा मिलता है, वो नशे में डूब गया।
ऍक्च्युली जेव्हा ते प्रोटेस्टमध्ये म्हणजे लोकपाल वगैरे या आंदोलनामध्ये होते तेव्हा Arvind Kejriwal म्हणजे एक कट्टर इमानदार आदमी, उससे बडा कोई कट्टर नाही, कोई इमानदार नाही, अशा प्रकारे एक इमेज त्यांची बिल्ड केली गेली आणि त्यामध्ये एक प्रकारे अनेक नेते त्यांच्यासोबत होते. मनीष सिसोदिया झाले, परत जे जे लोक त्यांना सोडूनही गेले त्यात सुद्धा अरविंद केजरीवालांच्या सोबतीला अनेक नेते त्या पार्टीत त्या कॅम्पेनमध्ये सामील होते आणि त्याच्यानंतर त्याने आपला मार्ग बदलला आणि बरेचसे लोक आजच्या या निवडणुकीत तुम्ही बघाल तर बरेच लोक अरविंद केजरीवालांच्या त्यांच्या पार्टीतले सुद्धा त्यांचा विरोध करतायत. Swati Maliwal is the best example. त्यांना स्वतः खासदारकी दिली अरविंद केजरीवालांनी, आज तीच जागी जागी जाऊन गल्ली बोळात जाऊन Arvind Kejriwal यांच्या विरोधात व्हिडिओ बनवते आणि आज ते पब्लिक व्हिडिओ तुम्ही जाऊन स्वाती मालीवाल यांच्या ट्विटर हँडलवर किंवा युट्यूब चॅनलवर जाऊन ते व्हिडिओज पाहू शकता. ते स्वतः आम आदमी पार्टीच्या खासदार आहेत आणि त्या व्हिडिओ बनवतायत की दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीने किती चांगलं काम केलं. त्यांची रियालिटी अरविंद केजरीवालांची स्वाती मालीवाल आपल्या व्हिडिओजमध्ये दाखवतायत.
आणि Arvind Kejriwal यांनी सगळ्यात मोठी चुकी माहिती आहे काय केली या मागच्या 10 वर्षात? हे शीला दीक्षित यांनी आपल्या एक इंटरव्ह्यू मध्ये खूप चांगल्या प्रकारे समजावलंय. ज्या शीला दीक्षितला हरवून Arvind Kejriwal या मुख्यमंत्री पदावर आले, त्यांनी का चांगल्या प्रकारे सांगितलं, ती क्लिप तुम्ही पाहू शकता.
You see, what do you fight an election for? What do you want to become, get into politics for? What do you want to become a chief minister for, or a minister for, or an MLA for? Because you want to do some service to the people. Otherwise, you don't want to become just because I want to be a chief minister. You don't become like that. Now, if you take that responsibility seriously, then you have to work within the confines of what the Constitution, powers which the Constitution gives you and the powers the Constitution gives to the Lieutenant Governor and the central government. So you see, every time I wanted to choose a chief secretary, for instance, I would go and meet the Lieutenant Governor, and I would also meet the Home Minister and make them agree to it. And the meetings between the Chief Minister and the Lieutenant Governor were once a week every time. And the first
Literally once a week for 15 years.
week, yes, all the time I used to meet them once a week. Had he something to say, had we something to tell them, and then we would mutually come to an understanding. Now, my first chief governor was a appointee by the BJP government.
Lieutenant Governor.
We went on very well. Now, the choice between any minister, chief minister, Kejriwal may choose that I would rather fight with the system and not serve the people. I chose the other way around.
I
म्हणजे Arvind Kejriwal यांनी आपले पूर्ण 10 वर्ष केवळ हेच सिद्ध करण्यात घालवले की मी केंद्र सरकारसमोर झुकणार नाही. बेसिकली याच्या मागे अनेक कारण आहेत की जी एक्साइज पॉलिसी म्हणजे लिकर पॉलिसी वगैरे त्यांनी आणली, त्यात केंद्र सरकारने हस्तक्षेप करू नये. केंद्र सरकार जेव्हा सांगेल लोकांना की हे चुकीचं आहे तेव्हा ते चुकीचं नाही हे दाखवण्यासाठी आपली लार्जर दॅन लाईफ इमेज एक प्रकारे Arvind Kejriwal यांनी क्रिएट करायची होती. त्यामुळे केंद्र सरकारच्या विरोधात एक प्रकारे Arvind Kejriwal यांनी बंड पुकारण्याचा प्रयत्न केला आणि त्यात जनतेचं हित कुठे ना कुठे Arvind Kejriwal यांनी मारलं, कारण की जनतेने त्यांना निवडून दिलेले होतं दिल्लीचं काम करण्यासाठी, तिथली गटारी, तिथले बाथरूम्स, तिथले रोड हे चांगलं करण्यासाठी. पण Arvind Kejriwal यांनी जनतेला, दिल्लीच्या जनतेला केवळ लुटलेलं आहे आणि हर वेळी केवळ आणि केवळ नाटक त्यांना दाखवलेलं आहे. आज जे काही ग्रंथींना पैसे देणं, महिलांना 2100 रुपये देण्यासाठी एक त्यांनी फॉर्म वगैरे काढले, जे की त्यांच्याच सरकारने पेपरात ऍडव्हर्टिजमेंट देऊन खारिज केले की हे सगळं खोटं आहे. म्हणजे विचार करा, Arvind Kejriwal अनाऊन्स करतात की महिलांना 2100 रुपये देणार आणि त्यांचीच सरकार जी आतिशी मारले नाही तीच ऍडव्हर्टिजमेंट देते की अशी काहीही जे ऑर्डिनन्स आहे सरकारने पास केलेलं नाहीये. मग Arvind Kejriwal खरं बोलतायत की त्यांची सरकार खरं बोलते?
म्हणजे सरकार जर अरविंद Kejriwal ची नाही आहे, म्हणजे ते पक्षप्रमुख जरी असले आणि आतिशी मार्लेना जर मुख्यमंत्री आहे, जर ती ऑफिशियली काही वेगळं सांगते आणि Arvind Kejriwal जे की या निवडणुकीचा आम आदमी पार्टीचा चेहरा आहे आणि ते जर अनाऊन्स करतायत की 2100 रुपये आम्ही महिलांना देणार, मग खरं कोणाचं मानावं दिल्लीच्या जनतेने? की दिल्लीच्या जनतेला केवळ आणि केवळ त्यांची सरकार आणि Arvind Kejriwal हे दोन्ही फसवण्याचा प्रयत्न करतात. आणि हे BJP आणि काँग्रेस एकदम ओरडून ओरडून जनतेला सांगते की हे सगळे स्कॅम आहे अरविंद Kejriwal चं. आणि सीएजीची रिपोर्ट जी काल परवा आली त्यात प्रॉपरली सीएजीनी सांगितलेलं आहे, सीएजी रिपोर्टमध्ये समोर आलेलं आहे की जी लिकर पॉलिसी अरविंद Kejriwal नी पास केलेली होती त्यामुळं दिल्ली सरकारला 2026 करोड रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आणि आज जर तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघा तर गल्ली बोळात, गल्ली बोळात म्हणतोय मी, 2-2 3-3 अशा दारूची दुकानं उघडली गेलेली आहेत आणि ती सरकार स्पॉन्सर्ड आहेत, म्हणजे सरकारच्या पैशांनी बनवलेली आणि त्याची इन्कम जी सरकारला जाते अशा प्रकारची दारूची दुकानं ही अरविंद Kejriwal आंनी उघडलेली आहेत. आणि त्यांचं जे शीश महल आहे त्याची जर तुम्ही कॉस्टिंग बघाल, त्याची पूर्ण लिस्ट जर तुम्ही बघाल ती पण खूप सरप्राइझिंग आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, याची इमेज आहे इंडियन एक्सप्रेसची, म्हणजे सीएजीची रिपोर्टचा स्क्रीनशॉट आहे हा. तुम्ही बघाल तर टीव्ही कन्सोल, त्यांचा टीव्ही 20 लाख रुपयांचा आहे बाई. वरून जर तुम्ही एस्टिमेटेड कॉस्ट जी होती जेव्हा घर बनवायचा एक फायनल केला तेव्हा जी कॉस्ट होती ती 7.61 करोड निश्चित करण्यात आली होती. पण जेव्हा घर फायनल बनवून म्हणजे बनवून तयार झालं तेव्हा कॉस्ट झाली 33.66 करोड, म्हणजे डायरेक्टली 342.31%चा राईज. म्हणजे विचार करा. आणि ऑलमोस्ट आता तर अशी माहिती बाहेर येते की ही कॉस्टिंग पण 75 ते 80 करोड पर्यंत जास्त जाऊ शकते. त्यानंतर त्यांचं किचनचे इक्विपमेंट 96 लाख रुपयांचे, टीव्ही कन्सोल 20 लाख रुपयाचा, ट्रेडमिल आणि जिमचे इक्विपमेंट्स 18.52 लाख रुपयाचे, सिल्कचं कार्पेट, ज्या कार्पेटवर Arvind Kejriwal आपल्या घरात चालतात ना तो कार्पेट 16.27 लाख रुपयांचा, जो मिनी बार आहे तो 40.80 लाख रुपयांचा, मार्बल स्टोन जे भिंतीवर लावले जातात ते 20 लाख रुपयांचे, आणि फायनल जी टच दिली आहे टच कॉस्टिंग 66.89 लाख रुपीज, आणि फ्लोअरचे टाइल्स ते 14 लाख, येस 14 लाख रुपयांचे. म्हणजे विचार केला पाहिजे की जो व्यक्ती निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की मी घरही घेणार नाही, सिक्युरिटीही घेणार नाही, गाडीही घेणार नाही, तर आज ऑलमोस्ट 75 ते 80 करोड रुपयांच्या घरात राहतोय. आणि मला एक कळत नाही यार, अरविंद Kejriwal नी हे घर म्हणजे रिनोव्हेट करण्याच्या अगोदर काय विचार केला असेल की म्हणजे मी एक परमनंट सीएम आहे, म्हणजे एक जे म्हातारपणासाठी माझ्या आयुष्यभरासाठी एक बंगला बनवून ठेवतो करोडो रुपयांमध्ये, कारण की दिल्लीची जनता तर मलाच निवडून देणार आहे. हे म्हणतात ना Arvind Kejriwal बार बार, जी हमारा पैसा तो थोड़ी है, ये तो जनता का पैसा है, ये तो दिल्ली के जनता का पैसा है, हम जो दे रहे हैं वो दिल्ली की जनता का पैसा, हम हमारी जेब से थोड़ी दे रहे हैं.
म्हणजे जनताने त्यांना लुटण्यासाठी मतं दिली आहेत का, असं Arvind Kejriwal एक प्रकारे संदेश देतात असं आजकाल वाटायला लागलं. जेव्हा जेव्हा ते म्हणतात ना की जनतेने आम्हाला परमिशन दिली आहे, जनतेने मला इमानदार घोषित केलंय, मला निवडून देऊन, म्हणजे एक प्रकारे जनतेनेच त्यांना दिलेला लुटा असा आदेश दिलाय असं आजकाल वाटायला लागलेलं आहे. त्यांना समित पात्रा यांनी एक फार उत्तर दिलेलं होतं. म्हणजे सिद्धू, जे आपले नवज्योत सिंग सिद्धू आहेत काँग्रेसचे, त्यांची एक कविता आहे अरविंद Kejriwalवर लिहिलेली, ती एक क्लिप दाखवूनच या लाईव्हचा एंड आपण करूयात. नाही नाही, त्याच्या अगोदर ना अजित अंजुमची एक क्लिप आहे, मी तुम्हाला ती दाखवायची आहे, जी आजकाल म्हणतात ना की मला म्हणतात की नाही तू पैसे घेऊन व्हिडिओ बनवले, त्यांसाठी मी दाखवणार आहे की जे स्वतःला पत्रकार म्हणवतात त्याची कशी सेटिंग असते इंटरव्ह्यू घेण्यात. म्हणजे ना Arvind Kejriwal आणि अजित अंजुमचा हाच एक्झाम्पल आहे.
हाँ, ये
वो वाला थोड़ा थ्योरेटिकल है, कॉर्पोरेट वाला जो आप बोल रहे थे ना, काफ़ी थ्योरेटिकल है, इसलिए उसमें मैं नहीं जा रहा।
अच्छा। अच्छा,
तो वो एक तो उसमें ये जितना मिडिल क्लास है वो एंटी हो जाएगा कि हम प्राइवेटाइजेशन के खिलाफ हैं, कंपनियों के खिलाफ, वो मैं इसलिए मैं उसमें नहीं आ रहा, उस डिबेट में मैं पढ़ नहीं रहा था जानबूझ के।
ओके।
बाकी कुछ
और ये जो हाशिए पर जो 80% समाज है, इसमें इसमें अब आ जाइए ना, उसको वोट बैंक तो वही है ना असल में देश भर में।
इसमें बोलेंगे, बिल्कुल। हाँ, ये बोलना भूल गया मैं बोलना इस बार, हाँ ये बोलूँगा।
और ये हाँ, वो उसमें वो सब अगर हम उनके लिए कर रहे हैं।
मैं ये नहीं कहना चाह रहा कि ये सारे प्राइवेट वाले कर रहे हैं और कोई भी सरकार आ जाए प्राइवेट से कमीशन लेती है, तो हम पूरे प्राइवेट सेक्टर को नकार देंगे, which is not right.
Okay, बहुत क्रांतिकारी, बहुत ही क्रांतिकारी हो गया।
जे लोक मला म्हणतात ना की सेटिंग काय असते, तू पत्रकार आहे का, अशा प्रकारचे अजित अंजुम खूप मोठं नाव आहे ना पत्रकारितेच्या दुनियात. जर Arvind Kejriwal त्यांना सांगत असेल की किती काय दाखवायचंय, काय सेटिंग कशी होते इंटरव्ह्यूच्या मागे, तर ह्याला म्हणतात पैसे घेऊन केलेला इंटरव्ह्यू. अजित अंजुम आयुष्यभर हेच करत राहिलेत आणि त्यांना आज पत्रकार म्हणून युट्यूबवर अनेक लोक सपोर्ट करतात. अनेक लोक, म्हणजे युट्यूब चॅनल आहे, मिलियन सबस्क्रायबर आहेत त्यांचे, खूप सारे लोक त्यांना सपोर्ट करतात, व्हिडिओ पाहतात. जर ते पत्रकार आहेत ना, मग पत्रकारितेची वाट लागलेली आहे असं समजून जा. शेवटचा व्हिडिओ आपण बघूया समित पात्राचा.
Should listen to this. Mr.
Yeah, go on.
Kejriwal, please listen to this.
He's irked. He's irked.
What Mr. Sidhu had for you.
He's irked.
एक पासे नौटंकीबाज ड्रामेबाज,
See, Sambit is irked now.
एक पासे कम करने वाल, कोयल कूकनाल पेड़ फल नाल, खेत उपज नाल, इंसान अपने कर्म दे नाल जाना जाता है।
Sambit is irked.
दसो मैं की झूठ बोलना, कांग्रेस तो गया फज और रह गया अपना गपदा मार केजरू यार। हाँ मेरा यार है Kejriwal, हाँ मफलर पाके अबे तू खांसी तो दूर कर नहीं पाता, करप्शन बड़ा दूर करेगा। बोलो गुरु करप्शन दूर करेगा। This is the anthem of Mr. Sidhu for Kejriwal. So Mr. Kejriwal, before you salute Mr.
लेकिन ठोक दिया BJP को, लेकिन ठोक के गए BJP को।
Sidhu, I'll send this anthem of Mr. Sidhu to you. Please go through this. <laughs>
Okay, it is a reality of कट्टर इमानदार Arvind Kejriwal, ज्याने या निवडणुकीच्या दुनियेत, राजकारणाच्या दुनियेत एंट्री केली होती की मी जनतेसाठी येतोय, जनतेचं काम करण्यासाठी येतोय आणि एक प्रकारे माझ्यापेक्षा इमानदार व्यक्ती तुम्हाला कुठेही सापडणार नाही असं क्लेम करणारे Arvind Kejriwal आज सगळ्यात भ्रष्ट एक राजनेता म्हणून आपल्या समोर आलेले आहेत. सगळ्यात भ्रष्ट नेता म्हणजे एक शिकलेला व्यक्ती कशा प्रकारे राजकारणाचं वाटोळं करू शकतो, कशा प्रकारे राजकीय पॉवर त्याच्या हातात आल्यावर जनतेला किती मोठ्या प्रमाणात, जे की दिल्ली एक पूर्ण राज्य सुद्धा नाहीये बाई, युनियन टेरिटरी असून सुद्धा आपल्याकडे फुल पॉवर नसताना सुद्धा कशा प्रकारे करोडो रुपयांचा घोटाळा केला जातो हे अरविंद Kejriwal आंनी अगदी चांगल्या प्रकारे प्रोफेशनली नवीन येणाऱ्या पिढीला जे राजकारणात येणार आहेत नवीन तरुण, त्यांना शिकवून दिलेलं आहे, त्यांना एक रोडमॅप दिलेला आहे की अशा प्रकारे दिल्ली सारख्या युनियन टेरिटरीला सुद्धा लुटलं जाऊ शकतं. मित्रांनो, एवढंच बोलून आजचं लाईव्ह आपण संपवूया आणि मध्ये जी इंटरप्शन झालं त्यासाठी परत एकदा माफी मागतो. इंटरनेट कनेक्शनला थोडा प्रॉब्लेम होता, नेक्स्ट टाइम असं होणार नाही अशी काळजी आपण घेऊ. तोपर्यंत जय हिंद, मिळूया पुढच्या लाईव्ह मध्ये, म्हणजे उद्याच.